नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आशा करते तुम्हाला ते आवडेल आणि वाचन आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2. पुरण कस्सपाशी मिलिंद राजाची भेट. त्यानंतर 500 यवनासह मिलिंद राजा सुंदर रथावर बसून पुरण कस्सपाकडे गेला आणि पुरण कस्सपाकडे त्यांच्या कुशलतेविषयी विचारपूस केली. याप्रमाणे अनौपचारिक चर्चा केल्यानंतर एक बाजूस बसला आणि पुरण कस्सपाला तो म्हणाला, भंते कस्सप, जगाचे पालन कोण करतो? महाराज, जगाचे पालन पृथ्वी करते, कस्सपाने उत्तर दिले. भंते कस्सप, जर पृथ्वी जगाचे पालन करते तर अविची नरकात जाणारे जीव पृथ्वीचे अतिक्रमण करून का बरं जातात? राजाचा हा प्रश्न ऐकून पुरण कस्सपाची तर बोबडीच वळली. त्यांच्या तोंडून शब्दच बाहेर पडेना. खांदे पाडून तो चुपचाप हतबद्ध होऊन बसला. उपभाग 3. मक्खली गोसालशी राजा मिलिंदाची भेट. यानंतर मिलिंद राजाने मक्खली गोसालास पृच्छा केली, भंते गोसाल, पाप आणि पुण्य ही कर्मे आहेत का? तसेच चांगल्या व वाईट कर्माची फळे भोगावी लागतात का? नाही महाराज, पापकारक आणि पुण्यकारक अशी काही एक कर्म नाहीत. तसेच चांगल्या किंवा वाईट कर्माची फळे भोगावी लागत नाहीत. महाराज, येथे जे क्षत्रिय आहे ते परलोकातही क्षत्रियच राहतील. येथे जे ब्राह्मण, वैश्य, शूद्र, चांडाळ आणि पुक्कस आहेत ते परलोकात गेल्यावरही अनुक्रमे ब्राह्मण, वैश्य, शूद्र, चांडाळ आणि पुक्कसच राहणार. वस्तुतः पाप आणि पुण्य कर्माने काय होणार? गोसाल उत्तरला. भंते गोसाल, येथे जर क्षत्रियादी आहेत ते सर्व परलोकी गेल्यावरही क्षत्रियादी म्हणूनच राहत असतील आणि पाप पुण्याचा कोणताच परिणाम होणार नसेल तर या लोकी जे लुळे पांगळे आहेत ते परलोकी गेल्यावर सुद्धा लुळे पांगळेच राहतील. जे लंगडे आहेत ते लंगडेच व्हायचे आणि जे कानतुटे आणि नकटे आहेत ते सर्व कानवटे व नकटेच व्हायचे तर? राजाच्या या प्रश्नावर गोसाल आणि अगदी चुपचाप बसला.
हे पाहून राजाच्या मनात असा विचार आला की हे जंबूद्वीपच तुच्छ आहे. येथील पंडित ज्ञानाच्या दृष्टीने अगदी करकरीत कोरे व नामधारी असून सुद्धा त्यांच्या खोटेपणामुळे व दिखाऊपणामुळेच त्यांची व्यर्थ कीर्ती पसरली आहे. माझ्याशी चर्चा करून माझ्या शंकांचे निरसन करू शकेल असा लायक कोणीही श्रमण ब्राह्मण येथे नाही. एके दिवशी असाच राजा मिलिंद आपल्या मंत्र्यांना उद्देशून म्हणाला, आजची रात्र फारच रमणीय आहे. तेव्हा कोणत्या श्रमण ब्राह्मणापाशी जाऊन मी वार्तालाप करू? कोण बरे माझ्याशी चर्चा करून माझ्या शंका दूर करू शकेल? असे धाडस असलेला कोणी आहे का? राजाचे असे आव्हानयुक्त कथन ऐकून सर्व मंत्री चूप होऊन त्यांच्या तोंडाकडे पाहत उभे राहिले. त्यावेळी 12 वर्षापासून विद्वजनांनी खाली असलेला सागल नगरात त्याला एकही श्रमण ब्राह्मण किंवा गृहस्थ पंडित मिळाला नाही. यदा कदाचित एखाद्या ठिकाणी कोणी श्रमण ब्राह्मण किंवा गृहस्थ पंडित राहतो आहे असे का राजाच्या ऐकवीत आले की तात्काळ राजा तेथे जाऊन त्याला प्रश्न विचारित असे. प्रश्नोत्तरात राजाचे समाधान करता न आल्यास ते अगदी गोंधळलेल्या स्थितीत गाव सोडून कुठेतरी निघून जात. जे कोणी गाव सोडण्यास असमर्थ असत ते आपले पांडित्य न दाखविता आपल्या निवासस्थानी अगदी गपचूप बसून राहत. साधारणतः सर्वच भिक्षू सागल नगराचा त्याग करून हिमालय पर्वतावर निघून गेले होते. त्यावेळी हिमालय पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या सुरक्षित अशा स्थानावर कोटिशत अहर्त वास करीत होते. उपभाग 4. आयुष्यमान अस्सगृताचे भिक्षू संघास पाचारण. त्यावेळी आयुष्यमान अस्सगुताने कोणी एखादा कुलपुत्र ज्या श्रेष्ठ पदाच्या प्राप्तीसाठी गृहत्याग करून श्रवण तत्वाचा अंगीकार करतो त्या श्रेष्ठ निर्वाण पदाचा याच जीवनात लाभ करून घेतला होता. त्यांच्यात अपूर्व अशी श्रवण शक्ती होती. त्या श्रवण शक्तीच्या सामर्थ्यावर त्यांनी मिलिंद राजाचे उद्गार ऐकले आणि युगंधर पर्वताच्या पठारावर आपल्या भिक्षू संघाची सभा बोलवली आणि भिक्षू संघास उद्देशून त्यांनी पृच्छा केली की हे आऊस, मिलिंद राजाची चर्चा करून त्यांच्या शंकांचे निवारण करील असा कोणी एखादा समर्थ भिक्षू आपणामध्ये आहे का?
असे विचारल्यावर ते सर्वच कोटिशत अर्हत गप्प बसून राहिले. असाच प्रश्न तीनदा विचारल्यानंतर देखील एकानेही तोंड उघडले नाही. तेव्हा आयुष्यमान अस्सगुत तेथे एकत्र जमलेल्या संघ सदस्यांना म्हणाले, हे आऊस तावर्तीस भवनामध्ये वैजयंत राजवाड्याच्या पूर्वेस केतुमती नावाचा प्रसाद म्हणजे वाडा आहे. तेथे महासेन नामक एक देवपुत्र राहतो. तो मिलिंद राजाशी चर्चा करून त्याच्या शंकाचे निवारण करण्यास समर्थ आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.